श्वेता, तुम्ही पाहताय news eighteen lokmat. सकाळच्या बातम्यांमध्ये तुमचं स्वागत आणि या बुलेटिनची सुरुवात करणार आहोत एका मोठ्या बातमीनं. विशिष्ट उद्योगपती आणि मध्यस्थांवर ITचे छापे पडलेले आहेत आणि आयकर विभागानं काही आस्थापनांवरती छापे टाकले. तेवीस सप्टेंबर पासून ही छापेमारी सुरू झाली आहे. अर्थ मंत्रालयानं ही माहिती दिली. एकूण पंचवीस निवासी आणि पंधरा कार्यालयांवरती हे छापे टाकण्यात आले. चार कार्यालयांचं या अंतर्गत सर्वेक्षण करण्यात आलं आणि एक हजार पन्नास कोटी रुपयांचे व्यवहार झाल्याचं आढळलंय. चार पूर्णांक सहा कोटी रुपयांपेक्षा जास्त रोख रक्कम आणि तीन पूर्णांक बेचाळीस कोटी रुपयांचे दागिने जप्त करण्यात आले, तशी माहिती अर्थ मंत्रालयानं दिलेली आहे. देशामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आयकर विभागानं जे छापे टाकलेत त्यामधून एक हजार पन्नास कोटी रुपयांचे व्यवहार उघडकीस आलेत. चार पूर्णांक सहा कोटी रुपयांपेक्षा जास्त रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे. तीन पूर्णांक बेचाळीस कोटी रुपयांचे दागिने देखील या कारवाईमध्ये जप्त करण्यात आलेले आहेत. देशात विशिष्ट उद्योगपती आणि मध्यस्थांवरती आयकर विभागानं जे छापे टाकलेत वेगवेगळ्या ठिकाणी, तेवीस सप्टेंबर पासून आयकर विभागाची ही छापेमारी देशात सुरू आहे आणि या अंतर्गत अनेक लोकांच्या आणि मध्यस्थांच्या छापेमारीमध्ये व्यवहार उघडकीस आलेत. एकूण पंचवीस निवासी आणि पंधरा कार्यालयांवरती हे छापे टाकण्यात आलेत. आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्यासोबत फोन लाईनवरती जोडले गेलेत नवी दिल्लीतून. प्रशांत, आयकर विभागानं जो काही कारवाईचा सपाटा लावलेला आहे, काय त्यामागचा उद्देश आहे?
महत्वाचं म्हणजे आयकर खात्याच्या वतीने गेल्या तेवीस सप्टेंबर पासून देशभरातील विविध ठिकाणांवरती, महाराष्ट्रातही अनेक ठिकाणांवरती छापेमारी सुरू आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणात अनेक उद्योगांच्या अदलाबदली करण्यामध्ये, व्यवहार करण्यामध्ये गैरव्यवहार झाल्याची माहिती आयकर खात्याला प्राप्त झाली. त्याच्या आधारावरती ठिकठिकाणी या सगळ्या धाडी आणि माहिती घेण्या टाकायला सुरुवात घ्यायला सुरुवात झाली होती. त्यामध्ये देशातील आणि महाराष्ट्रातील जवळपास पंचवीस निवास आणि पंधरा कार्यालयात छापेमारी करण्यात आलेली आहे. त्यामध्ये काही कार्यालयात गेल्या काही दिवसापासून त्याच्यावर त्या कार्यालयावरती नजर देखील ठेवल्या जात होती. तिथे कशा पद्धतीचे व्यवहार सुरू आहे, कशा पद्धतीचे लोक तिथे येतात आणि याच्या आधारावरती मुंबईमध्ये मोठी धाड टाकण्यात आली. मुंबईमध्ये एका हॉटेलमध्ये ही धाड टाकली, तिथून दोन मध्यस्थांना तिथून अटक करण्यात आलेली आहे. त्यांच्याकडून माहिती घेण्यात आलेली आहे. त्यांच्याकडे त्या पद्धतीची असं म्हणता येईल की त्यांच्याकडे ज्या सगळ्या प्रकारच्या माहितीच्या आधारावरती मोठी कारवाई करण्यात आलेली आहे. आणि सोबतच जर बघितलं आपण ज्या पद्धतीनं या सगळ्या घडामोडींकडे आयकर खातं मोठ्या बारीक नजर ठेवून आहे आणि सोबतच एक हजार पन्नास पेक्षा जास्त व्यवहार जे आहे हे पुढे आलेले आहे याच्यामध्ये. आणि सोबतच ज्या पद्धतीनं मोठ्या प्रमाणात रोख रक्कम देखील आणि सोन्या सोन्याचे दागिने देखील जप्त करण्यात आलेले आहे. या सगळ्या कारवाईमध्ये आयकर विभागाचा प्रयत्न असा होता की हे जेही व्यवहार आहे आणि ज्यामध्ये मोठ्या प्रमाणात जे मध्यस्थ किंवा जे उद्योजक सहभागी आहे त्यांनी कशा पद्धतीने जमिनीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात व्यवहार केले आणि कमी किमतीत जमीन घेऊन आणि मोठ्या प्रमाणात विकण्यात आले आणि सोबतच यामध्ये अनेक ठिकाणी सरकारी जमीन कशी लाटण्याचा प्रयत्न आहे, अशा सगळ्या घडामोडी, अशा सगळ्या व्यवहारांची तपासणी आयकर खात्याने केली आणि त्याच्या माध्यमातून या धाडी टाकण्यात आल्या होत्या.
हम्म
त्यामुळे एक मोठी कारवाई आयकर खात्याची मानावी लागेल.
बरं, या कारवाईंपैकी महाराष्ट्रात झालेल्या कारवाया कोणत्या?
महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये, पुण्यामध्ये काही कारवाई झाली, पुणे त्यानंतर मुंबईत काही कारवाई झाल्या, त्यानंतर त्या संदर्भातल्या काही कारवाया कोल्हापूरमध्ये देखील झालेल्या आहेत. अशा सगळ्या विविध ठिकाणच्या ज्या कारवाया आहेत ज्यांच्यामध्ये अनेक उद्योजक आहेत, राजकीय नेत्यांचे नातेवाईक देखील यात सहभागी असल्याची माहिती पुढे आलेली आहे. पण त्या संदर्भातला उल्लेख आयकर खात्याने केलेला नाही आहे. पण त्या पद्धतीनं माहिती पुढे आलेली आहे आणि सूत्रांनी देखील माहिती दिली आहे की यामध्ये काही राजकीय नेते जे आहेत त्यांच्या नातेवाईकांचा समावेश आहे, त्यामुळे त्यांची देखील त्यांच्या देखील घरांची पाहणी करण्यात आली, त्यांच्या घरी देखील जाऊन सगळे व्यवहार तपासण्यात आलेले आहेत.
हम्म
आणि सोबतच ज्या पद्धतीने आय आयकर खात्याने ही मोठी कारवाई केली आहे त्यामुळे आता पुन्हा भविष्यात अशाच मोठ्या काही कारवाई होईल अशा प्रकारची शक्यता व्यक्त केली जात आहे. कारण की जेही कागदपत्र आलेले आहे त्याच्या आधारावरती आता त्या सगळ्यांचे संबंध जोडण्यात येईल आणि त्या सगळ्यांचं एक नेटवर्क तयार करून कोण कशा पद्धतीनं आयकर ची लूट करते आणि आयकर कशा पद्धतीने फसवणूक करते याची माहिती लवकरच आयकर देखील जाहीर करण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. श्वेता.
जी प्रशांत, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. संपूर्ण देशभरात आयकर विभागानं जी छापेमारी तेवीस सप्टेंबरपासून सुरू केली आहे, या अनेक कारवायांमधून काही व्यवहार उघडकीस आलेले आहेत, काही रक्कम जप्त करण्यात आली, काही दागिने जप्त करण्यात आलेले आहेत. उद्योगपती आणि मध्यस्थांवरती हे छापे टाकले गेले. पुढची महत्त्वाची बातमी आहे, आर्यन खानच्या जामीन अर्जावरती आज दुपारी साडेबारा वाजता सुनावणी होणार आहे. या जामीन अर्जाला एनसीबी जोरदार विरोध करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या प्रकरणी आतापर्यंत अठरा जणांना अटक करण्यात आली आहे. यामध्ये एका नायजेरियन नागरिकाचा देखील समावेश आहे. या प्रकरणी एनसीबी ठोस आरोपपत्र दाखल करणार असून ज्यामुळे आरोपींना शिक्षा मिळेल असंही सूत्रांकडून कळतंय. या प्रकरणात सात जणांकडे अंमली पदार्थ सापडले, यापैकी दोघांकडे जास्त मात्रेमध्ये तर पाच जणांकडे कमी मात्रेत अंमली पदार्थ सापडले. तसंच नवाब मलिक यांना समीर वानखेडेंनी शुभेच्छा दिल्याचीही माहिती सूत्रांनी दिली आहे.
आमचे प्रतिनिधी अजित मांढरे आपल्यासोबत फोन लाईनवरती आहेत. अजित, आता जामीन अर्जावरती आज सुनावणी होणार, काय एकूणच सविस्तर माहिती?
श्वेता, काल जवळपास चार ते साडेचार तास सुनावणी सुरू होती सुरू होती. जोरदार युक्तिवाद सुरू होते. या सगळ्या युक्तिवादानंतर माननीय न्यायालयाने या सगळ्या आरोपींना न्यायालयीन कोठडी सुनावली. याच वेळी यांनी जामिनाकरता अर्ज केला होता. मात्र या अर्जावरती उद्या म्हणजे आज सकाळी अकरा नंतर सुनावणी घेतली जाईल असं न्यायालयाने स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे आता जेव्हा साधारणपणे अकराच्या सुमारास त्या सर्वांना आज पुन्हा न्यायालयामध्ये हजर केलं जाईल आणि त्याच वेळेस त्यांच्या जामीन अर्जावरती सुनावणी सुरू होईल, युक्तिवाद सुरू होतील. त्याच्यामध्ये नेमकं कोणाला जामीन दिला जावा, कोणाला नाही दिला जावा याबाबत न्यायालय आदेश करेल. पण ज्या पद्धतीनं समीर वानखेडे यांनी काल स्पष्टीकरण केलेलं आहे किंवा काही गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्यानुसार एनसीबी आता या प्रकरणी अधिक जास्त गंभीर आहे आणि ते या प्रकरणातील आरोपींना शिक्षा होईलच अशा पद्धतीचं ठोस आरोपपत्र तयार करू असं असं त्यांनी स्पष्टीकरण केलेलं आहे. त्यामुळे एनसीबी विरुद्ध एनसीबी असा संघर्ष जो आहे तो आता शिगेला पोहोचला.
बरं, एनसीबीचे संचालक समीर वानखेडे यांनी नवाब मलिकांना शुभेच्छा दिल्या आहेत, काय त्याबद्दल?
ज्यावेळेस सगळे सगळे पत्रकार जे आहेत किंवा आम्ही ज्यावेळेस त्यांना भेटण्याचा प्रयत्न केला त्यावेळी त्यांनी भेटणं टाळलेलं आहे. पण काही प्रश्नांची उत्तरं जी आहेत ती त्यांनी दिली. त्यावेळी त्यावेळेस त्यांना नवाब मलिक यांनी घेतलेल्या पत्रकार परिषद परिषदेबाबत विचारलं विचारलं असता त्यांनी एकच सांगितलं की ते राजकीय नेते आहेत आणि त्यांना माझ्या शुभेच्छा, अशा पद्धतीनं त्यांनी वक्तव्य केलं.
हम्म.
त्यामुळे यात त्यांनी नेमकं कुठल्या हेतूने किंवा अशा अर्थ अर्थाने त्यांनी हे वक्तव्य केलं हे स्पष्ट नाहीये, पण त्यांनी याविषयी बोलणं टाळलं.
बरं जी अजित, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. तर आर्यन खानच्या जामीन अर्जावर आज सकाळी अकरा वाजल्यापासून सुनावणीला सुरुवात होईल, त्यामुळे आज कळेल आर्यन खानला जामीन मिळतो की नाही ते.